नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तरी आज आपण आपल्या रॉयल किसान कंपनीच्या सहा एच पी मॉडेलची माहिती पाहणार आहोत. हे सहा एच पीमध्ये येतं पेट्रोलमध्ये आणि हे शासकीय अनुदानास पात्र आहे. या सबसिडी पण भेटते. हे आपलं चालू करण्यासाठी दिलेले रिकॉईल. नंतर जो चॉक आहे चालू करायला, हा बंद चालूच आहे खालचा काळा चॉक. नंतर हे आपली फ्यूल टँक दिलेली आहे साडेचार लिटरची. नंतर त्याच्यामध्ये हे सायलेन्सर दिलेलं आहे, पाहू शकता आपण साईडला आहे का. नंतर हे कंपनीचे डिटेल्स दिलेले आहेत, इंजिन नंबर, चेसी नंबर वगैरे. नंतर हा गिअर आहे, पुढे पहिला मागे दुसरा. नंतर त्याच्यामध्ये हा एक्सलेटर आहे, हा रिव्हर्स गिअर आहे. नंतर हा क्लच आणि ह्या बंद करण्यासाठी बटन दिलेलं आहे. ह्या आपला टूल बॉक्स आहे, पाहू शकता. टायरची साईज पण एकदम मोठी दिलेली आहे, पाच आठ. इथून आपल्याला इंजनची लेवल चेक करता येते, ऑइल लेवल. नंतर ही या मशीनच्या साहाय्याने आपण छोट्या शेतकऱ्यासाठी एकदम नंबर एक मशीन आहे.
व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा.
सबसिडी आहे याला.
अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता सुदर्शन एजन्सी वडवणी. धन्यवाद.